सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सौ रतनताई यांचा आहे. अहमदनगर जिल्ह्यातील ह्या ताई आहेत. ताईंना स्वामींनी खूप सुंदर असा अनुभव दिला आहे. ज्यांना कोणा अक्कलकोटला किंवा महाराजांच्या कुठल्याही तीर्थक्षेत्री जाण्याची इच्छा असेल, स्वामींचं दर्शन घेण्याची इच्छा असेल, त्यांनी कुठलीही स्वामींची संकल्पित सेवा करून जर इच्छा व्यक्त केली तर स्वामी ती इच्छा नक्की पूर्ण करतात म्हणजे करतात. ह्या अनुभवातून आपल्याला हेच शिकायला मिळणार आहे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्यांना कोणाला अनुभव शेअर करायचे असेल त्यांनी या व्हॉट्सअप नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी जी काही आहे ते फक्त स्वामी आईमुळे आहे. माझ्या जीवनात जर स्वामी नसते, मी स्वामींच्या सेवेत नसते तर मी आज कुठे असते हे मी सांगू शकत नाही. माझ्या जीवनात असंख्य अडचणी, असंख्य अनुभव आले. आज मी त्यातील एक मी तुम्हाला शेअर करत आहे. मग काय झालं होतं की मला खूप दिवसापासून महाराजांनी ज्या ज्या ठिकाणी वास्तव्य केलं, आपली प्रचिती दाखवली, स्वामी भक्तांना अनुभव दिले, या ठिकाणी जाण्याची खूप इच्छा होती, पण तो योग कधी आलाच नाही. आणि काय झालं, योगायोगाने माऊलींचा पिठापूर येथे मेळावा होता. तेथे श्रीपाद श्रीवल्लभ पारायण होणार होतं. हे माझ्या जावेने जेव्हा मला सांगितलं तेव्हा मनामध्ये आलं, ती योग्य वेळ आली आहे. स्वामी आता यावेळेस मला नक्की न्या आणि माझी इच्छा ही पूर्ण करा. कारण या पिठापूर यात्रेमध्ये आम्ही तिथे जी गाडी करणार होते ती अगोदर जाणार होती आणि त्यामध्ये अक्कलकोट, गाणगापूर, नरसोबाची वाडी, श्रीशैल्यम, पिठापूर, कुरवपूर असे हे सर्व तीर्थक्षेत्र होते जेथे माझ्या स्वामींनी वास्तव्य केलं होतं. जी इच्छा होती ती आता चालून आली होती आणि मला ती संधी गमवायची नव्हती. मला ते करायचंच होतं. मी महाराजांना विनंती केली की स्वामी ही इच्छा पूर्ण करावी. मी जेव्हा घरच्यांना सांगितलं तेव्हा घरचे खडतरपणे नाही म्हटले, तू जायचं नाही, तू आजारी असतेस, तुला जर काही झालं तर काय करायचं, एवढी दगदग, एवढे आजारपण, त्यात तू कसं करणार, तू जाऊ नकोस असं सांगितल्यानं खूप वाईट वाटलं. स्वामींकडे आली, स्वामीं खूप रडली, स्वामी असं करू नका, काही करा, काही चमत्कार करा, पण मला यायचंच आहे. त्या दिवसापासून मी लगेच संकल्पित सेवा करायला सुरुवात केली. मी संकल्प केला की मला ह्या तीर्थक्षेत्री न्या स्वामी. मा मी त्यासाठी एकशे आठ स्वामीचरित्र पारायण आणि तारक मंत्र रोज घेईल असा मी संकल्प केला. आणि मी त्या दिवसापासूनच रोज तीन चार सहा सात मला जसे जमेल, जेवढ्या फास्ट होईल तेवढ्या फास्ट मी स्वामीचरित्र वाचू लागले, मी पाठ करू लागले. जवळपास माझे माझे पन्नास पाठ हे झाले होते आणि जाण्याची वेळही जवळ येत होती. सीटही बुक होत होते. गाडीमध्ये थोडीशी जागा राहिले. त्यावेळेस काय झालं की अचानक एक बस जे मेन केंद्राचे केंद्रप्रमुख आहेत ते आमच्या घरी आले. त्यावेळेस माझा मुलगाही घरी होता. त्यांनी या यात्रेविषयी खूप समजून सांगितलं. जणू काही त्यांच्या मुखातून स्वामीच बोलत होते. घरच्यांना एवढं पटून सांगितलं आणि माझी जाऊबाईही जाणार होती. त्यामुळे ते म्हटले की तुम्ही टेन्शन घेऊ नका, स्वामी त्यांची काळजी घेईल, आम्ही तर आहोत पण स्वामी पण आहेत, तुम्ही त्यांना पाठवा. त्यांचं हे वाक्य ऐकल्यानंतर माझा मुलगा तयार झाला आणि जाण्यासाठी माझे दहा हजार रुपये भरण्यात आले. त्यावेळेस मला खूप आनंद झाला आणि खूप रडू येत होतं, कारण आता मी स्वामींकडे जाणार होती, स्वामींना बघणार होती, सर्व काही दृश्य डोळ्यामध्ये साठवणार होती. मी माझी सेवा चालूच ठेवली. जाण्याचा दिवस आला तोपर्यंत माझे एकशे आठ स्वामीचरित्र पारायण स्वामींनी माझ्याकडून पूर्ण करून घेतले आणि आम्ही जाण्यासाठी निघालो. यात्रेमध्ये खूप छान छान अनुभव आले. खूप म्हणजे जायचं होतं पिठापूरला आणि महाराजांचा दुसऱ्या दिवशी मेळावा होता, त्यामुळे आमचा नरसोबाची वाडी हे कॅन्सल झालं होतं जायचं. सर्वांची खूप इच्छा होती तिथे जायची. आणि गाडी काय झालं की मध्यरात्रीची वेळ होती आणि आम्ही तिकडे जाण्यासाठी निघालो, पण ड्रायव्हर रस्ता चुकला आणि आम्ही गोल गोल तेथेच फिरून फिरून येत होतो. जसं देऊळ बंद या फिल्ममध्ये झालं तसंच आमच्यासोबत घडलं होतं. सर्वजण गाडीमध्ये झोपलेले होते, त्यामुळे कोणाला कळत नव्हतं. पण महाराजांनी आम्हाला तिथे नरसोबाच्या वाडीला नेलं आणि तिथे जाऊन गाडी थांबली. पहाटची वेळ होती, गाडी तिथे गेली. महाराजांनी तीही इच्छा पूर्ण केली आणि ते पण पूर्ण झालं आणि आम्ही वेळेवर पिठापूर येथे मेळाव्यासाठी पोचलो आणि श्रीपाद श्रीवल्लभ त्या पवित्र भूमीमध्ये आमच्याकडून स्वामींनी पारायणी करून घेतलं. खरंच माऊलींमुळे, माऊलींच्या मेळाव्यामुळे प्रत्येक तीर्थक्षेत्री जाण्याचं भाग्य मिळलं. ज्याच्या भाग्यात असतं तेच जातं. खूप सेवेकरी आहेत पण काहींना जाण्याची संधी मिळत नाही आणि ज्याच्या भाग्यात आहे ते तेथे जातच म्हणजे जातच. बघा, माझा असा छोटासा स्वामींनी दिलेला अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.